सगळी मदत उद्याच्या उद्या सगळी मदत गेली पाहिजे.
महाराज, आज तुम्ही परिस्थितीची पाहणी केली, नेमकं काय वास्तव तुमच्या दर्श निदर्शनास आलं?
तर तेच आम्ही समाधान.
की तिथं आता मदत वगैरे तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स गेला आहे, तो पण परत समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टिकोनातून कसा रिगेन करता येईल हे महत्त्वाचं आहे.
जिल्हा प्रशासनाला आता तुम्ही काय विनंती केली, तिथं कॅम्प लावण्याची मागणी करतायत?
कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे. ताबडतोब कॅम्प, रेफ्युजी कॅम्प जसा असतोय तसा कॅम्प लावा, त्यांना अन्नधान्य ताबडतोब पुरवायला सांगा असं सांगितलं आहे.
महाराज साहेब, तिथं एक एका बाजूला संभाजीराजे आक्रमक होते, तर आज तुम्ही दिलासा द्यायला गेला होता. एकूणच हे दोन्ही चित्र विरोधाभासच आहे, मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने हे चित्र कशा पद्धतीने तुम्ही वर्णन करा?
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काहीच इथं झालेलं नाही आहे. हे मुख्य आहे. शि शि शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाली असती तुम्हाला माहीत आहे,
शा आज दिवसभरात शा प्रशासनानं जो
इम्तियाज जलीलांनी एकोणीस तारखेला हे ते आंदोलन पुकारलेलं आहे, राज्यभरात त्याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे, म्हणजे वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न या सगळ्या गोष्टीला.
त्याचा इथला काही संबंध नाही.
प्रशासनानं आज जे काही पंचनामे केले, जवळपास अडीच कोटी रुपयाचं नुकसान झालंय असं त्यांनी प्राथमिक अहवालात नमूद केलंय. आपण केंद्र आणि राज्य शासनाकडून मदत
किती झाले ते काही समजत नाही आहे, पण अडीच कोटी म्हणजे फार कमी झालं असं असं वाटतं आहे आणि आकडा तो मोठा असावा.
पण मदतीचं मदत
महाराज साहेब, तुम्ही आज एका मुलीला तिथं जॅकेट दिलं, का वाटलं ते हे सगळं, काय तिथली परिस्थिती नेमकं?
या अंगावर नव्हतंच काही, म्हणजे कमी होतं आणि पाऊसही पडत होता म्हणून दिलं.
मदत मदत आणि पुनर्वसनासाठी आपण काय प्रयत्न करणार?
करणारच आहे ना. आणि आणि शासन नाही केली तर आम्ही ठर ठरवलं आहे की कोल्हापूर वासी सगळे ते ते करणारच आहेत,
हे सगळं बघून तुम्ही भावना विवश झालेलं पाहायला मिळते.
संसदेत महाराज, संसदेत हा प्रश्न उपस्थित होणार.
एकूणच ते तिथलं दृश्य आहे, मनाला कुठंतरी वेदना होते.
होतातच.
अधि
आणि म्हणूनच ते बघ म्हणजे दूर करण्याची वेदना आम्ही गेलो होतो, परंतु ती परिस्थिती बघितली की ती अशी परिस्थिती मी तर कधीही बघितली नव्हती.
अधिवेशन सुरू होते तेवीस तारखेला, काय उपस्थित करणार?
बावीस तारखेपासून अधिवेशन सुरू होते. अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित होणार का?
कदाचित करील.